2025 मध्ये भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षात नवमी तिथी आलेली आहे व त्या नवमी तिथीला आपल्या कुलाच्या ज्या कुंकू घेऊन गेलेल्या स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी हा श्रेष्ठ दिवस मानला जातो. पितरांसाठी 15 दिवस, त्यापैकी आपल्या कुलाच्या स्त्रियांना सुद्धा मान भेटलेला आहे. तर या स्त्रियांसाठी अहिनवमी नावाची ही नवमी तिथी साजरी केली जाते. या ठिकाणी जी स्त्रीच्या पती हयात आहे, ती वारलेली आहे, तिच्यासाठी हा खास करून दिवस आहे. तर या ठिकाणी आपण श्राद्ध, त्रिपिंडी, नारायण नागबली, मातृगया या ठिकाणी जाऊन श्राद्ध केले पाहिजे. त्यांना हे जमत नाही त्यांनी घरीच कुलाचार केले पाहिजे. आपल्या आईसाठी व आपल्या कुलाच्या महिलेसाठी आपण या ठिकाणी श्राद्ध विधी केले पाहिजे. श्राद्धामध्ये महिलेला, आपल्या कुलाच्या महिलेला किंवा ब्राह्मण महिलेला बोलवून या ठिकाणी जेवण, शिंगार दिला पाहिजे, कुंकू हळद केली पाहिजे. त्याचबरोबर आपण वस्त्र देखील या ठिकाणी दिले पाहिजे. जे जे आपण आपल्या घरच्या सुवासीन बोलवले आहे तिला दिलं की तिला ते अर्पण होतं. या ठिकाणी आपण गाईला चारा घातला पाहिजे व निरनिराळे प्रकारचे जेवण आपण गच्चीवर ठेवले पाहिजे व गाईला सुद्धा एक माणूस जेवेल तेवढं अन्न दिलं पाहिजे. या ठिकाणी पंचोपचार तिथीने आपण अग्नीला सुद्धा ते जेवण घातलं पाहिजे. पुरणपोळीचा नैवेद्य असावा आणि या ठिकाणी आपण श्राद्धासाठी सकाळी लवकर उठून नदीवर जाऊन आंघोळ वगैरे करून या ठिकाणी सूर्यनारायणाला नमस्कार करून पाण्यात काळे तीळ टाकून थोडीशी सूर्यनारायणांना आपण निवेदन करायला पाहिजे. आमच्या घराच्या कुलाच्या महिलांना उद्धार भेटो, त्या उद्धार हो आणि त्यांच्या आत्म्याला शांती भेटो असं म्हणून आपण या ठिकाणी प्रार्थना केली पाहिजे. व त्याचबरोबर आपण आपल्या कुलाच्या स्त्रियांना जे वारलेले आहेत त्यांना आई म्हणून आपण या ठिकाणी नतमस्तक झालं पाहिजे. आमची अडलेली कामं पूर्ण होऊ द्या माताश्री आई. या ठिकाणी आपण असं मंत्र म्हणायला पाहिजे, आई पितृदेवाय नम, आई पितृदेवाय नम असं म्हणून त्यांच्या आत्म्याला तृप्ती भेटते. पिंपळाला पाणी घाला आणि निरनिराळे प्रकारचे या ठिकाणी श्राद्धामध्ये आपण मंत्र जाप करू शकतो. पितृपक्षात पितृस्तोत्र वाचू शकतो. अशी सेवा केल्याने नक्कीच आपले घरचे पितृ आनंदित आणि खुश होऊन जातील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.